जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ आहेत, परंतु बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. विद्यमान आमदार अजित पवार सोबत जाऊ शकतात असं प्रथम दर्शन दिसतंय. त्यांच्या सहकारी कार्यकर्त्यांना काय वाटतंय, काय तुम्ही सांगाल? आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ जरी असले तरी ते कोणासोबत जाऊ शकतात आणि तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं प- माननीय पवार साहेब यांचं भरपूर योगदान आहे तालुक्यासाठी. प्रत्येक शेतकऱ्यांच्या हृदयात ते आहेत. परंतु विकास जर करायचा असेल, तालुक्याला जर विकासा विकास जर करायचा असेल तर अजितदादाबरोबर जावं लागेल व गेलंच पाहिजे असं सर्वसामान्य माणसंसुद्धा आता बोलायला लागलेली आहे. कारण आता तालुक्यात ह्या आपल्या चार सहा महिन्यात नऊशे कोटी रुपये निधी जो आलेला आहे व भरपूर अशी विकासाची कामं चाललेली आहे, त्याचंच हे द्योतक आहे. व आपण आता विकास जर करायचा असेल तालुक्याचा तर आ- माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर जावं लागेल. माननीय माननीय अतुलदादा बेनके साहेब हे जे मानती करतील ते धोरण व मानतील ते तोरण, आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहोत हे मला सांगावं लागेल.
आता जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुतांशी कार्यकर्ते अतुल बेनके यांनी अजित पवारांसोबत जायला हवं अशा प्रकारची भूमिका मांडतायत. दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे, त्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे. कसं पाहता तुम्ही या निवडणुकांकडे?
निवडणुका बघायचं ठरलं तर आज विकास हा झाला पाहिजे, निधी हा आला पाहिजे आणि निधी जर यायचा असेल तर अजितदादा पवार साहेबांशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आता आपण जे अतुलदादा बेनके साहेब जी भूमिका घेणार आहे ती योग्य आहे आणि आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहोत.
आमदार अतुल बेनके अजित पवारांसोबत गेले तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा आमदार होऊ शकतात का आणि त्यांना मंत्री करण्यासाठी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचं पाठबळ असेल का?
कारण ह्या ट्र ह्या टर्मला अतुलदादा बेनके साहेबांनी भरपूर अशी कामं केलेली आहे. जवळपास नऊशे ते एक हजार कोटीची कामं आता आपल्या तालुक्यात चालू आहे, अधिक काही झालेली आहे. तर मला काही शंका वाटत नाही, ह्या येणाऱ्या दोन हजार चोवीसला अतुलदादा बेनके साहेब हे नक्की आमदार होतील व भविष्यात मंत्रीसुद्धा होतील, हे यात यात काही शंका नाही.
आपण पाहतो युवा कार्यकर्त्यांना वाटतंय की जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी अजित पवारांसोबत जावं, जर विकास करायचा असेल तर निधी लागतो आणि निधी मिळवायचा असेल तर अजित पवारांसोबत जावं. शेवटी अजित पवार काय, शरद पवार काय, हे पवार कुटुंब आहे आणि या पवार कुटुंबाचं जुन्नर तालुक्यासाठी मोठं योगदान आहे. पाहूया जुन्नरचे आमदार अतुल बेनके आपली भूमिका अधिकृतपणे काय जाहीर करतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.